हॅलो फ्रेंड्स, मी हर्षा, Harsha's kitchen magic आज आपलं स्वागत आहे. आज आहे भोगी आणि भोगीच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तर भोगीच्या दिवशी आपण करतो भोगीची भाजी, म्हणजेच ज्या या हिवाळ्या थांब बाळा, हिवाळ्यामध्ये ज्या भाज्या मिळतात सर्व त्या भाज्या पूर्ण वापरून मिक्स भाजी बनते, त्याला भोगीची भाजी अशी म्हणतात आणि खूप टेस्टी बनते ही भाजी. चला तर बनवूया. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि फ्रेंड्ससोबत पण शेअर करा. चला तर बनवूया आता भोगीची भाजी. तिखट काढलं, हळद काढली अर्धा चम्मच, धनिया पावडर काढले, थोडंसं गरम मसाला आणि मीठ, थोडासं मीठ असं, हो हो ते हळद पण टाकली आहे, असं टाकायचं थोडंसं मीठ, बस जास्त नाही पाहिजे मीठ. हो झालं. मेथी, टोमॅटो, मुळा, सोला म्हणजे तुरीच्या शेंगाचे दाणे, वाटाण्या शेंगाचे दाणे, बोर, कांदा आणि वांगी. आपण करताय भोगीची भाजी. ही लसूण अद्रकची पेस्ट. चला तर बनवूया आता. दे मला बोर दे, ते बोर टाका लागते भाजीमध्ये, हो ना? जेव्हा टाकायचं तेव्हा देशील, आताच नाही टाकायचं. बर, सगळ्यात पहिले आपण तेल टाकूया, एक पळी मोठ्या आकाराची, म्हणजे मोठ्या चमच्याने एक चम्मच तेल टाकूया, हो ना? हो. ही भोगीची भाजी असल्यामुळे याच्यामध्ये आपण तीळ टाकणार आहे, बरोबर आहे तीळ आयुष? हो ना? ठीक आहे, सोडून दे, निसलेले तीळ आहे ती. सगळ्यात पहिले तेल तापलं आहे, मोहरी टाकूया थोडी, हां घे, अरे छान आहे ती. मोहरी तडतडली, मोहरी तडतडायला लागली की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं, नंतर टाकायची तीळ, त्याच्यामध्ये टाकायचं नंतर कांदा. ते खालीवर करायचं. यामध्येच आपण टाकणार आहे अद्रक लसूणची पेस्ट. याच्यामध्येच आपण कोथिंबीरच्या काड्या वापरल्या होत्या बारीक करायसाठी. हो हो हो, त्यांना सांगायचं आपल्याला. काय पाहिजे? मग पाहिजे तुला? बरं घे घे. गोल्डन कलर आला आहे तोपर्यंत भाजायचा याला मसाला म्हणजे कांद्याला. झाला का पिऊ? बरं, आता जो मसाला काढला होता, तिखट मीठ, हळद, कोथिंबीर, धनिया पावडर आणि मीठ आणि थोडा गरम मसाला, ते टाकायचं. खालीवर करायचं आणि टाकायचं टोमॅटो. याच्यामध्ये टोमॅटो टाकायचं पहिले. हो, बोर पण टाकायचं बाळा, भोगीची भाजी आहे ना. हां, नंतर सगळे मोळा टाकायचा, बोर टाकायचं, तुरीचे दाणे टाकायचे, वाटाण्याचे दाणे टाकायचे. खालीवर करून घ्यायचं. काय झालं बाळा? काय तुला टाकायचंय? नाही, ते गॅस जवळ नाही जायचं, लहान आहे तू. नंतर याच्यामध्ये टाकायचे चिरलेली वांगी. देठ काढून घेतली आहे त्या वांग्याची, आणि मेथी टाकायची. यामध्ये आपण वालत शेंगा, गाजर वापरत असतो, पण मी आज घातली नाही त्याच्यामध्ये. जे हिवाळ्यामध्ये भाज्या उपलब्ध असतात त्या सर्व या भोगीच्या भाजीमध्ये वा-, मध्ये वापरत असतात. याच्यामध्ये जाम सुद्धा वापरला जातो, पेरू. खालीवर करायचं भाजी.
आणि झाकून शिजू द्यायची भाजी. सगळ्यात पहिले मोठ्या आचेवर दोन मिनिटं ही भाजी शिजू द्यायची. दोन मिनिटं झाले आहे, खालीवर करून घ्यायची भाजी आणि पुन्हा झाकून ही गॅसची फ्लेम स्लो करायची आणि परातीवर परात झाकायची कढईवर आणि कढईच्या कढईवर झाकलेली परातामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे या पाण्याच्या वाफेने भाजी शिजते आपली. चला तर चेक करूया. पंधरा मिनिटं झाले आहे आणि मध्ये मध्ये मी परात उघडून खालीवर करत होती भाजी मी. पहा आपली भाजी शिजलेली आहे आता. पहा, वाटाण्याचा दाणा किंवा तुरीचा दाणा प्रेस करून पाहायचा, म्हणजे समजते आपल्याला भाजी शिजली की नाही. तर आपली भाजी शिजलेली आहे. आपल्याला भाजी शिजायला पंधरा मिनिटं लागले. चला तर चमचमीत भाजी आपली रेडी आहे. या चमचमीत भाजी, भोगीची भाजी खायला या सर्वांनी. आयुष सांगता का या भाजी खायला? एकदम टेस्टी आणि चवदार अशी भाजी बनलेली आहे. एकदम टेस्टी आणि छान चमचमीत अशी भोगीची भाजी खायला या. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपण नाशिकमध्ये क्लाउड सर्व्हिस सुरू केली आहे, तर तुम्ही एकदा ऑर्डर नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. धन्यवाद.